आपल्या खेड पंचायत समितीच्या इमारतीचं काम युद्धपातळीवर चालू आहे. पंचायत समितीच्या BDO आणि इतर विभागाची अशी मागणी आहे की ती इमारतीमध्ये आम्हाला त्या ठिकाणी शिफ्टिंग होऊ द्या, पण तरीसुद्धा तो विचार न करता आपल्या ती जी जागा आहे तिचा मोजणीचा प्रस्ताव TLR यांच्याकडं PWDने दाखल केलेला आहे. येत्या 5 तारखेला 5 मेला त्या जागेची मोजणी होऊन पुढील कामकाज या ठिकाणी डेप्युटी इंजिनियर शिंदे आहेत, शाखा अभियंता दाने रावसाहेब आहेत, PWDचा सगळं स्टाफ आहे. या त्यांचा आत्ताच आढावा झाला. 5 तारखेला मोजणी झाल्याच्या नंतर त्या कामाला तातडीनं तिथल्या ज्या इमारती आहेत त्या डिमॉलिश करून पुढच्या कामाला टप्प्याटप्प्याने सुरुवात होऊन वेगामध्ये ते काम पूर्ण करण्याचा मनोदय आहे. तरीसुद्धा जो निधी त्यासाठी उपलब्ध आहे तो कमी पडणार आहे, कारण हे जे टेंडर झालेलं आहे ते मागील काळात झालं असल्यामुळं नव्यानं जी दरसूची आहे त्यानुसार नवीन जे दरवाढीनुसार पुढचं काम वाढणार आहे. त्यासाठी निधी मागणी मी गेल्या अधिवेशनामध्ये महाराष्ट्र शासनाकडे केलेली आहे. ती निश्चित वाढीव निधी मिळून आपल्या तालुक्याची नवीन प्रशासकीय इमारत, सर्व कार्यालय, प्रांत कार्यालय, तहसील कार्यालय, कृषी विभाग, छोटे पाटबंधारे विभाग अनेक सर्व जे जे विभाग आहेत, मोजणी विभाग, सगळे विभाग एकत्रित येऊन आपल्या तालुक्याचा प्रशासकीय कारभार लवकरच त्या इमारतीत चालू होईल अशी अपेक्षा करतो.
तिथल्या कार्यालयांची काय अडचण होणार आहे का आता आहे त्या?
त्या पंचायत समितीची जर इमारत त्याच्यात आली तर त्या पंचायत समितीचे जे विभाग आहेत, म्हणजे BDO साहेबांचं केबिन असेल किंवा इतर जे कामकाज चालू आहे तर त्या कामकाजाला थोडा व्यत्यय येईल त्यांना.
त्यांचं शिफ्टिंग आहे.
नाही, माझ्या मते तर ती इमारत येत नसावी, पण जर येत 5 तारखेला कळेल आता कोणत्या इमारती येतात, त्यानंतर मग पुढचा निर्णय घेऊ. प्रशासकीय इमारत आणि पंचायत समितीची इमारत वाडा रोडला दोन्ही आलेले आहेत. पंचायत समितीच्या इमारतीचं काम <clears throat> वेगानं आत्ता सध्याचं जे कामकाज आहे ते वेगानं सुरू झालेलं आहे. त्यामुळे त्यांना पण आपण आदेश दिलेले आहेत की लवकर पूर्ण करा, की जेणेकरून म्हणजे सगळ्या विभागांना इकडची अडचण होणार नाही आणि लवकर पंचायत समितीचे सर्व कार्यालय तिथं सुरू होतील. तिन्हेवाडी रोडला ॲक्सेस यायचा, तिन्हेवाडी रोडनी त्याचं कामकाज चालू राहील, इकडं वाडा रोडकडून याचं कामकाज चालू राहील.
सध्या रस्ता प्रशस्त आहे, कार्यालय सगळे एका ठिकाणी येतात, दोन्ही बाजूला कार्यालय झाल्यानंतर आत्ता जी वाहतूक कोंडी होते त्याच्यावरती काय आमदार म्हणून तुम्ही काय पर्याय शोधलाय?
वाहतूक कोंडी मुळातच आता खेडचे सगळे रस्ते आता नवीन इकडून पूल असेल, अंतर्गत झालेला बाजारपेठचा तिकडून हुतात्मा राजगुरू आपल्या स्मारकाजवळून झालेला पूल असेल, इकडं पोलीस स्टेशनजवळचा पूल असेल, राहुल चौकाचा पूल असेल, या सगळ्या गोष्टीतून आत्ता शहरामध्ये मुळात कोंडी कमी झालेली आहे. कोंडी फक्त आता काय होतं आहे की एवढे प्रशस्त रस्ते होऊन या ठिकाणी पार्किंग अवास्तव लोक गाड्या लावतात, टू व्हीलर लावतात. लोकांनी जर शिस्त पाळली तर, आणि ती शिस्त लोकांनी जरी पाळली नाही तरी प्रशासनाच्या माध्यमातून शिस्त लावून पार्किंगची अडचण होणार नाही त्या भागात, अशी खात्री आहे.
पार्किंगची अडचण आहे ना आता सध्या तरी त्या ठिकाणी समजा दोन कार्यालय येतात आहे.
पब्लिक व्हेकलसाठी पार्किंग कुठे आहे?
पार्किंग कुठे आहे, म्हणजे अशी काही व्यवस्था केलेली आहे का?
पब्लिक व्हेकलसाठी पंचायत समितीच्या इमारतीमध्ये सुद्धा पार्किंगची व्यवस्था केलेली आहे, प्लॅनमध्ये आहे आणि नवीन प्रशासकीय इमारतीत सुद्धा पार्किंगची व्यवस्था आहे. त्यामुळं शासकीय कामकाजासाठी जेवढी लोकं तालुक्यातून येतील त्यांच्या पार्किंगची व्यवस्था निश्चित केली जाईल. आता होल्ड होतं काही कारणानं, टेक्निकल अडचणीमुळं. नवीन शिव आले, त्यांनी उर्वरित प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. संबंधित कॉन्ट्रॅक्टरला त्यांनी आता 1-2 दिवसात माझ्यामध्ये आदेश देतील आणि ते काम पण 3 कोटीचं काम आहे, ते लवकरच आता सुरू होईल.
ST स्टँडसमोर जो पूल तयार केला आहे त्याचा काय प्रस्ताव आहे पुढं? कारण तिथून तो राक्षवाडीकडे रस्ता जाणार होता, मात्र ते काम सुद्धा अजून अर्धवट अवस्थेत आहे.
ST स्टँडचं जी अडचण आहे, ST stand आणि आपलं जिल्हा तो PWDचं आणि जिल्हा परिषदचे जे जे काही अधिकारी आहेत ती समन्वय बैठक घेऊन <clears throat> लवकरच तिथली अडचण सोडून तो आपल्या वाफगाव रोडला रस्ता जोडण्याचा म्हणजे लवकरच प्रयत्न आहे.